मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी आवारे यांचा चौसाळा परिसरामध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. मराठा बांधवांनी सदर अपघातात घातपाताचा संशय देखील व्यक्त केला आहे. सदर अपघात आज मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी आवारे यांचा चौसाळा परिसरामध्ये कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चौसाळा या ठिकाणी परिसरामध्ये आवारे हे एका बाजूला त्यांची दुचाकी थांबवून उभे होते. मात्र भरधाव वेगात आलेला कंटेनरने त्यांना जोराची धडक दिली. यामुळे त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्यावर देखील मागे काही दिवसापूर्वी अनेक हल्ले झाले. त्यामुळेच हा अपघात देखील घातपाताचा देखील संशय असू शकतो, असा देखील अंदाज मराठा बांधवांनी व्यक्त केला आहे. मात्र आवारे यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.